ओम नमस्कार. मी सुनील शिंदे, योग शिक्षक, संमोहनतज्ञ, आहार मार्गदर्शक, past life regression therapist, neurotherapist, bone therapist आणि आंतरराष्ट्रीय योगासन गोल्ड मेडलिस्ट. बॅक पेन सिरीजमध्ये आपण आज घेऊन आलेलो आहोत मानदुखी आणि डोकेदुखी. याच्यासाठी जो व्यायाम मी पुढे दिलेला आहे तो नित्यनेमाने सकाळ, दुपार, संध्याकाळ आपण हा करावा. आता याच्यामध्ये ज्या 15 आकडे काउंट केलेले आहेत ते आपल्याला केवळ समजण्यासाठी, ते मोठ्याने म्हणायचे नाहीत. आपण मनातल्या मनात डोळे बंद करून हे आकडे काउंट करायचे आणि ज्या पद्धतीने हा जो व्यायाम दिलेला आहे त्या पद्धतीने आपण घरच्या घरी मानदुखी, डोकेदुखी आणि अप्पर बॅक पेन, तर हा जो पुढे दिलेला व्यायाम आहे तो आपण नित्यनेमाने घरी सकाळ, दुपार, संध्याकाळ केल्यास आपल्याला मानदुखी, डोकेदुखी आणि अप्पर बॅक पेन हे सुद्धा आपण घरच्या घरी घालू शकतो. तर नित्यनेमाने आपण हा व्यायाम करावा. हरिओम, नमस्कार. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 या पद्धतीने पहिला व्यायाम करायचा आहे. त्यानंतर दुसरा व्यायाम आपण करणार आहोत. या पद्धतीने एक लोड बनवायचा आहे छोटा घरगुती. मानेखाली घ्यायचा आहे आणि मान लूज सोडायची. इथेही आपल्याला 15 आकडे काउंट करायचे आहेत. डोळे बंद करून 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि रिलॅक्स. अशा पद्धतीने दुसरा व्यायाम आपण केलेला आहे. हाच लोड आपल्याला इथं घ्यायचा आहे, बरोबर पाठीच्या इथं बाय मान पाठीमागं सोडायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. रिलॅक्स. आता सोडत असताना थोडं साईडला केलायचं आणि मग लोड काढून घ्यायचं. बरोबर आपल्या मणक्याच्या सेंटरला घ्यायचं आहे. मान खाली आली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला 15 कडे काउंट करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. रिलॅक्स. सोडताना मात्र पायावर उचलून साईडला व्हायचं आहे, मग रोल काढायचं. अशा पद्धतीने हा रोल काढायचा. पुढील व्यायाम करत असताना दोन्ही हाताची गुंफण करून डोक्याखाली घ्यायची आहे. दोन्ही पाय आहेत ते जवळ फोल्ड करायचे, पाय दोन्ही वाईड करायचे. जेवढे तुम्हाला वाईट दाबता येईल तेवढे दाबायचे. त्यानंतर हात घ्यायचा आहे, दोन्ही हात असे प्रेस करून चेस्टवर उचलायचे, पाय खाली दाबायचे आणि दोन्ही कोपरे पण खाली दाबायचे, जेणेकरून सीटपासून आपला मानेपर्यंतचा जो भाग आहे छातीचा वगैरे वर उचलला गेला पाहिजे. प्रेस करून थांबायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. यामध्ये महत्त्वाचं असं आहे की हे दोन्ही पाय खाली दाबलेत मनोमन दाबून धरायचे, त्याबरोबर हे दोन्ही हाताची गुंफण करून सुद्धा ही खाली दाबून धरायचे. चेस्टचा आणि पाठीचा भाग वर उंचवायचा आणि 15 आकडे काउंट करून सोडून द्यायचं. दोन्ही हात पाठीमागे पकडायचे, घट्ट पकडायचे. बटरफ्लाय मुवमेंटप्रमाणे आपल्याला 15 वेळा करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. रिलॅक्स. दोन्ही हात वरच्या साईडला खेचून धरायचे, पूर्ण वर खेचून धरायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि रिलॅक्स. बैठक असतात या पद्धतीने बसल्यानंतर दोन्ही हात असे पकडायचे, जेवढे वर असे खेचता येईल तेवढे वर खेचून मान सुद्धा वर उचलून धरायची आणि या पद्धतीने आपल्याला 15 आकडे काउंट करायचे या व्यायामामध्ये. दोन्ही हाताची गुंफण करायची, दोन्ही हात वर खेचायचे आणि थोडंसं डाव्या साईडला स्ट्रेच करून आपल्याला थांबायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. त्याच पद्धतीने उजव्या साईडला सुद्धा आपल्याला स्ट्रेच करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. रिलॅक्स. दोन्ही हाताची गुंफण केल्यानंतर दोन्ही हात वर खेचायचे. खेचून दंड कानाला लागल्यानंतर ह्या खेचलेल्या स्थितीमध्ये अप्पर बॉडी म्हणजे छातीचा चेटचा भाग येतो, या साईडला थोडा झुकून आपल्याला थांबायचं 15 आकडे. त्याच पद्धतीने या साईडला पुन्हा झुकून 15 आकडे पूर्ण करायचे. अशा पद्धतीने हा व्यायाम करायचा. दोन्ही हाताची गुंफण करायची, इथं पकडायचं आणि प्रेस करून धरायचं, जेणेकरून आपला डोक्याचा भाग आहे तो वर उचलला जाईल. अशा पद्धतीने आपल्याला 15 आकडे काउंट करायचे आहेत. 1 ते 15. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. रिलॅक्स. हीच क्रिया पाठीमागून पहा. जेव्हा आपण ही गुंफण करतो तेव्हा वरच्या करंगळी आणि खालच्यामध्ये मानेचा भाग पूर्ण दाबून हा भाग वर उचलला गेला पाहिजे. अशा पद्धतीने प्रेस करायचे. पाठीमागून पहा, थोडं वर करायचं, वर उचलून डोक्याचा भाग जो कवटीचा भाग आहे तो वर प्रेस झाला पाहिजेत. आणि या पद्धतीने आपल्याला हा जो तळहात आहे तो सुद्धा इथल्या ह्या ज्या नर्स आहेत तिथं हा दाब गेला पाहिजे आणि हे जे दाबून वर उचलायचे आहे. आपला कवटीचा भाग आहे तो वरच्या साईडला खेचून धरायचा आणि 15कडे काउंट करायचे. खुर्चीवर बसल्यानंतर आपला उजवा हात डाव्या हाताकडे घ्यायचा आणि पाठीमागं वळून आपल्याला ट्विस्ट करायचं, जेवढं आपल्याला आवश्यक एवढा ताण घेऊन आपण इथं 15कडे काउंट करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. रिलॅक्स. त्याच पद्धतीने तर डावा हात उजव्या हाताकडे आणि पुन्हा टर्न व्हायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. रिलॅक्स.